आवाज मानदेशाचा रुपाली ठोंबरे या काश्मीर मध्ये अडकले आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रुपाली ठोंबरे यांच्याशी फोनवर संवाद साधून या प्रकरणाची माहिती घेतली आहे तसेच लवकरात लवकर विमान पाठवून उर्वरित पर्यटकांना आणण्याची सोय करत असल्याचं सुद्धा अजित पवारांनी कॉलवर सांगितलं आहे अशातच आता रुपाली ठोंबरे यांनी एक व्हिडिओ शेअर केला आहे या व्हिडिओमध्ये त्या भाऊक झालेल्या दिसत आहेत आम्ही पुण्यातले बारा जण आहोत हे नाशिकचे आहे आणि ही फॅमिली अंम्याबादच्या आहेत असे अनेक जवळजवळ सात ते पासष्ट टक्के पर्यटक इथं अडकलेले आहेत कालचा हल्ला झाल्यानंतर आणि ही बातमी आल्यानंतर सगळे प्रचंड घाबरलेले आहेत मला प्रशासनाला एवढंच सा सांगायचं की कृपया इथनं विमानाची सोय तातडीने करावी आमच्या सोबत एक टुरिस्ट इथले आहेत की ज्याप्रमाणे हल्ला झाला म्हणून आम्ही सगळे भयभीत झालो पण इथल्याच टुरिस्ट लोकांनी या नाशिकच्या फॅमिलीला स्वतःच्या हे ते आहेत भैया तिथे नाम काय आदिर भैया म्हणून आहेत हे यांचे ड्रायव्हर आहेत तिथले पर्यटन टुरिस्ट पर्सन यांनी यांना यांच्या घरी नेलं जेवायला घातलं आणि सुखृतपणे या हॉटेलमध्ये सुरक्षितपणे आम्हाला ठेवलेलं आहे या हॉटेलमध्ये नाही म्हणलं तरी शंभर एक जण पर्यटन अडकलेले आहेत काहींच्या काही उद्या आहेत परवा तेरवा आहेत परंतु आजच्या आजच ही सगळी मंडळी इथनं सुखृतपणे विमानतळावरून स्वतःच्या घरी गेली पाहिजेत कारण का किती जरी सांगितलं की मिलिटरी रस्त्यावर आलेली आहे तरी कोणीही फिरण्यासाठी आता इथं तयार नाहीये आणि हे जे काही टुरिस्ट ऍक्टिव्हिट आहेत यांनी या जी काही मदत केली यांना ती शब्दात सांगू शकत नाही कारण का हे रडायला लागलेले आहेत कारण यांचा धंदा पूर्णपणे बुडालेला आहे तर कुणी आता पर्यटक येणार नाही त्यांनी गाड्या वगैरे सगळ्या लोन वरती घेतलेल्या आहेत आणि अक्षरशः रडतायत की आता यांच्या पुढे बेरोजगारीचं खूप मोठं संकट आलेलं आहे पुढे यांना कुठलाही व्यवसाय मिळणार नाही आणि ह्यांच्यावर खूप मोठी बेरोजगारी येणार आहे ज्यांनी कोणी हा हल्ला केला असेल तर अत्यंत दुर्दैवी नाही अत्यंत निंदनीय आपली आपण हे जो बी हो बिलकुल अनफॉर्च्युनेट ऍक्ट आहे कोणाने ह्याचा वो तो वहाँ पे मासूम बच्चे थे फैमिलीज के साथ वो तो यहाँ पे वैकेशन के लिए आए थे हमारे साथ यहाँ एंजॉय करते थे अपना भी घर चल रहा था वो भी एंजॉय कर रहे थे यहाँ की मोस्टली जो इकोनॉमी है इसी टूरिज्म पे डिपेंडेंट है अब ये जिसने भी किया वो जानवर ही होंगे वो तो इंसान ही होंगे पूरी इंसानियत का कत्ल है ये ये तो होना नहीं चाहिए था अब तो इसका रिजल्ट हमें तो भुगतना पड़ेगा ना जो भी इसका आउटकम आएगा क्योंकि एक करता है बदनाम पूरे सारे लोग हो जाते हैं अब तो क्या करेंगे आमचं महाराष्ट्र सरकारला कर्नाटक सरकार असेल सगळ्या सरकार स्टेटला लोकांना विनंती आहे गव्हर्नमेंटला की तातडीने विमानांची एक्स्ट्रा विमानं अवेलेबल करून आम्हा सगळ्यांना इथनं सुरक्षितपणे आपल्या आपल्या राज्यात घेऊन जावे आणि लवकरात लवकर ती तितकी हे करावी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दादा केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांच्याशी संपर्क करून इथे जेवढे पर्यटक आहेत त्यांच्याशी बोलून आजच्याच त्याला हलवणं माझ्या फॅमिलीसह ही सर्व पर्यटन ही माझी महाराष्ट्राची फॅमिली इथनं हलवण्याचा प्रयत्न करतोय कृपया आम्हाला जास्तीची विमानं इथे तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती आहे सगळी लहान मुलं आहेत आणि ही कळकळीची विनंती आहे तातडीने मी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफी न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा